Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री त्र्यंबकराज स्वामी पायदिंडी सोहळा समिती आणि कळवण तालुक्यासह राज्यभरामधील वारकरी मंडळी यांच्या माध्यमामधून नाशिक जिल्ह्यामधील कळवण तालुक्यातील श्री सिद्धेश्वर मंदिर सुळे तथा जयदर इथे सुरू झालेल्या बालबोध ग्रंथपारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह आणि वैष्णव मेळाव्यास उत्स्फूर्त असा भाविकांचा प्रतिसाद मिळत आहे. जवळपास 150 भाविक बालबोध ग्रंथ पारायणास बसले आहेत. राजयोगी त्र्यंबकराज स्वामी महाराज यांनी कळवण तालुक्यातील जयदर इथे बालबोध ग्रंथ प्राकृत भाषेमध्ये लिखित केल्याची पुरातन वाङ्मयामधनं पुढे आल्यानंतर दिंडी सोहळा समिती अध्यक्ष सीताराम भाऊडूस यांच्या सहकार्यांनी बालबोध ग्रंथ पुणे येथील भांडारकर इन्स्टिट्यूट इथून उपलब्ध केला. ज्या तीर्थक्षेत्री बालबोध ग्रंथाचं लिखाण झालं त्याच ठिकाणी पारायण व्हावं या उद्देशानं हा सोहळा संपन्न होतोय. त्यानुसार 6 एप्रिलपासून पारायण सोहळ्यास उत्साहात प्रारंभ झालाय. पारायण, भजन, कीर्तन, हरिपाठ आदी धार्मिक कार्यक्रम आणि दररोज भाविकांना 2 वेळेस महाप्रसाद दिला जातोय. कळवण तालुक्यातील भाविक भक्तांचं मोठं योगदान या ठिकाणी लाभत आहे. नामदेव महाराज शास्त्री, बाबा महाराज मोरे, भगवान महाराज मोरे, सोमनाथ महाराज माने तसेच सुभाष महाराज विधाटे आदींसह देवळाली प्रवरा येथील शेकडो भाविक या ठिकाणी निवासी आहेत. 10 एप्रिल रोजी महंत उद्धव महाराज मंडलिक यांचे काल्याचे कीर्तन आणि महाप्रसाद वाटपानं सोहळ्याची सांगता होणार आहे. सप्ताह देवळाली प्रवराचे माजी उपनगराध्यक्ष तथा पुणे स्थित उद्योजक प्रकाशभाऊ संसारे, माजी नगरसेवक भारत शेटे, बाबासाहेब गोलवाड यांनी भेट दिली आहे. याबाबत नामदेव महाराज शास्त्री आणि माजी नगरसेवक सचिन डूस यांनी C24 तास बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी महाराज भक्त परिवाराच्या वतीनं स्वामींनी जो बालबोध ग्रंथ लिहिला ते असणारं ठिकाण सुळे पिंपळे गावामध्ये असणारं सिद्धेश्वराचं स्थान अत्यंत पवित्र आणि रमणीय पुनद नावाच्या नदीच्या तीरावरती असलेलं हे क्षेत्र आणि या ठिकाणी असणारा हा भक्त परिवार आणि या परिवारानं आयोजित केलेला पंचदिनी हा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये स्वामींनी लिहिलेला बालबोध नावाचा ग्रंथ, या ग्रंथाचं पारायण आणि प्रवचन, कीर्तन, हरिपाठ असा हा भरगच्च असलेला कार्यक्रम. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व कार्यक्रमाचे जे असणारी अन्नदानाची व्यवस्था असेल, या ठिकाणी असणारी सर्व व्यवस्था या ठिकाणीच जवळच असलेलं कुंडाणे नावाचं गाव आणि त्या गावातील सर्व भक्त परिवारानं या कार्यक्रमाची सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. उपस्थित या कार्यक्रमाकरिता राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी महाराज, पायीदिंडी सोहळ्यातील वारकरी भाविक, त्याचप्रमाणे सर्व महाराज मंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू आहे. आज या कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. उद्या आणि परवा पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या कार्यक्रमाची सांगता पूजनीय महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
नारी देवळाली प्रवरा येथील ग्रामदैवत राजयोगी समर्थ श्री त्र्यंबकराज स्वामी महाराज यांचा श्री क्षेत्र देवळाली प्रवरा येथील श्री क्षेत्र पंढरपूर असा हा पायदिंडी सोहळा वर्षानुवर्षे हा चालू आहे. गेले 23 वर्षांपासून अखंडितपणे हा दिंडी सोहळा चालू आहे. त्र्यंबकराज स्वामी हे नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील जयदर या ठिकाणी काही वर्ष त्यांनी तपश्चर्या केली आणि जो बालबोध ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथाचं लिखाण जयदर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये त्यांनी इसवी सन 1572 ते इसवी सन 1580 या 8 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ग्रंथाचं लिखाण पूर्ण केलेलं आहे. आणि गेले 4 वर्षांपासून आमचा एक मानस होता दिंडी सोहळ्याच्या वतीनं त्या बालबोध ग्रंथाचं पारायण ज्या ठिकाणी स्वामींनी त्या ग्रंथाचं लिखाण केलं त्याच ठिकाणी व्हावं असा एक आम्ही 2019 साली त्याचं एक संकल्प केलेला होता. परंतु कोरोनाच्या कालावधीमध्ये लॉकडाऊन असल्यामुळं तो पारायण सोहळा आम्हाला त्यावेळेस करता आला नाही. परंतु या परिसरातील आपल्या दिंडी सोहळ्यातील वारकरी, कुंडाणे ग्रामस्थ असतील, जयदर ग्रामस्थ असतील, सुळे पिंपळे आणि पंचक्रोशीतील इतर वारकरी आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी असतात. आज त्यांच्याच सहकार्यातून, सहभागातून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामध्ये पूर्णपणे दिंडी सप्ताह कालातील जे अन्नदान आहे त्याची पूर्ण जबाबदारी कुंडाणे ग्रामस्थांनी उचललेली आहे.
त्यांच्यासोबत हा सप्ताह सोहळा यशस्वी होण्यासाठी सुळे पिंपळे असतील, जयदर येथील ग्रामस्थ असतील आणि परिसरातील भाविकगण, त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणून आता उभे आहोत तेथील पुजारी, आपल्या सिद्धेश्वर महादेव मंदिराचे पुजारी शिवाजी महाराज गोळे असतील आणि त्यांचा सर्व परिवार यामध्ये खूप मोठं योगदान त्यांनी या सप्ताह कालामध्ये दिलेलं आहे. सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे दिंडी सोहळ्यातील जवळपास 180च्या आसपास वारकरी वाचक म्हणून सहभागी झालेले आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आपणही इथपर्यंत आलात, आपल्यालाही धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.